मध्ये खांब
मेतक्यातल्या मंदिरातला तो जो खांब आहे, त्या खांबाचं काय नक्की रहस्य आहे?
जशी चांगली जशी दैविक शक्ती आहे तशी बाह्य शक्ती पण आहे. आणि ह्या बाह्य शक्तीनं समाजामध्ये अंधश्रद्धा पसरवलेली होती.
हं.
बघा हा, मामाने काय केलेलं आहे, आपली कार्यप्रणाली ज्यावेळी चालू केली त्यावेळी अंधश्रद्धेला पूर्ण गाडून टाकण्यासाठी त्यावेळेला मांत्रिकांची आणि बुवाबाजी फार फोफावलेली होती.
हं, हं. हो.
आणि अशा लोकांच्या नादी लागून समाज बळी पडू नये म्हणून आपल्या हातानं मेतक्यामध्ये असा एक खांब निर्माण केला की त्या खांबाला वेढे दिल्यानंतर आपल्यामध्ये असणारी वाईट प्रवृत्ती, मग ती भूतबाधा असू दे, पिशाच असू दे, करणीबाधा असू दे, त्या खांबाला वेढे दिल्यानंतर ती आपोआप जाती.
हं.
एक खांब कैलासात, मामा सांगतात एक खांब कैलासात आणि दुसरा खांब मेतक्यात, याच्याशिवाय दुसरा खांब या पृथ्वी तलावरती नाही. असं म्हटलं जातं की जिथं विज्ञान हात टेकतंय आणि तिथं आध्यात्मिक ताकद निर्माण होती. म्हणून त्या खांबाला जर नुसता परिस्पर्श जरी झाला तरी आपलं अंतर्मन जे आहे ते शुद्ध होतं आणि आपल्या असणाऱ्या पाठीमागे आणि पुढे असणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी त्या मामांच्या खांबाला स्पर्श केल्यानंतर निघून जातात.